नमस्कार मंडळी, rooftop solar yojana म्हणजेच पी एम सूर्यघर मुफ्त बिजली योजना काय आहे, ही योजना नेमकी कोणासाठी आहे, या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर कोणती कागदपत्रे आवश्यक आहेत, याबद्दल सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पी एम सूर्यघर मोफत वीज योजनेअंतर्गत देशातील एक कोटी कुटुंबांना याचा थेट लाभ होणार आहे. मोफत वीज योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना तीनशे युनिटपर्यंत मोफत विजेचा लाभ दिला जाणार आहे. राज्यातील नागरिक स्वतःच्या छतावर सोलार पॅनल बसवून सौर ऊर्जेचा वापर करू शकतात. तुम्ही तुमच्या घरावर, कारखान्यावर, कार्यालयावर हे सोलार पॅनल बसवू शकता. solar rooftop योजनेअंतर्गत बसवण्यात येणाऱ्या सोलार पॅनलची गॅरंटी पंचवीस वर्षाची असते. केंद्र सरकारमार्फत या योजनेसाठी अनुदान देण्यात येते. या योजनेमुळे नागरिकांना लोड शेडिंगपासून मुक्तता मिळते, तसेच पर्यावरणाला सुद्धा कोणतीही हानी पोहोचत नाही. rooftop solar yojana कोणासाठी आहे, त्यासाठी काय पात्रता आहे ते आता आपण बघूयात. rooftop solar योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर अर्जदार हा भारताचा रहिवासी असणे गरजेचं आहे. अर्जदाराने सौर पॅनलसाठी इतर कोणत्याही अनुदानाचा लाभ घेतलेला नसावा. अर्जदार गरीब व मध्यम उत्पन्न असलेल्या कुटुंबातील असावा. अर्जदाराकडे सौर पॅनल बसवण्यासाठी योग्य छतासह स्वतःचे निवासस्थान असले पाहिजे. तसेच अर्जदाराकडे वैध वीज कनेक्शन असणे असणे गरजेचे आहे. तर अशा प्रकारची पात्रता या योजनेचा लाभ घेण्यासाठी लाभार्थ्याकडे असणे गरजेचे आहे. तसेच काही कागदपत्रे सुद्धा या योजनेसाठी आवश्यक आहेत, जसे की Aadhaar card, PAN card, ration card, रहिवासी प्रमाणपत्र, उत्पन्नाचे प्रमाणपत्र, बँक खाते पासबुक, पासपोर्ट आकाराचा फोटो, जमिनीचा सातबारा उतारा, मोबाईल नंबर, विजेचे बिल आणि जागेचा तपशील. तर अशा प्रकारची कागदपत्रे अर्जदाराकडे असणे गरजेचे आहे. सोलार पॅनल योजनेअंतर्गत एक किलो वॅट सोलार बसवण्यासाठी दहा वर्ग मीटर जागा लागते. या योजनेसाठी अर्ज ज्यांना करायचा आहे ते ऑनलाईन पद्धतीने या योजनेसाठी अर्ज करू शकतात. अर्ज करण्यासाठी कुठल्याही शासकीय कार्यालयात फेऱ्या मारण्याची आवश्यकता नाही. अधिकृत वेबसाईटवर जाऊन या योजनेसाठी अर्ज करता येतो. त्यामुळे विजेच्या बिलात बचत करायची असेल तर लवकरात लवकर solar rooftop योजनेचा लाभ घ्या. आणि आजचा आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक लाईक नक्की करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.